चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ. लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी. नाही पाहिला. ढोलकी मास्तर तुझी सुद्धा घेऊन गेला नाहीस म्हणून तुला अजून नाही. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ. चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ. अरे वा. म्हणून तेव्हा तुम्हाला सांगतो, दुसरं लग्न केलं, दुसरी लग्नाची बायको ही खंडोबाची भक्त निघाली.
बर.
तिनं कशी भक्ती करायची?
कशी करायची?
घरात देवाला सजविलाय हौसाना, पुटीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान. पुटकीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान, पुटकीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान. घरात देवाला सजविलाय हौसाना, पुटीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान. पुटकीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान, पुटकीचा मुलगा आहे खंडोबाच्या नवसान. कशात कमी नाही केली मल्हारीने, कशात कमी नाही केले मल्हारीने. हो बघा, त्या देवाची भक्ती जर केली, नवसाला फास्ट पावणारा देव जर असेल तर हा भोळा साम खंडेराय आहे.
बरोबर आहे, पावतोय.
ह्या बाईनं त्या देवाची भक्ती केली, घरात देवाला हौसानं सजवायची आणि त्या खंडेरायाची भक्ती करायची.
घरी करायची.
हिला बाबा एक वर्षात मुलगा झाला आणि मुलगावर समाधान नाही झालं. कशात कमी नाही केली मल्हारीने, कशात कमी नाही केली मल्हारीने. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी.
चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ. चल ग सखे, चल ग सखे, जेजुरीला जाऊ.
यात्रा गोमतीला भरत किती गणनाथ, म्हणतात लोक 9 लाख पायरी घाट. ओ यात्रा गोमतीची भरत किती गणनाथ.
म्हणतात लोक 9 लाख पायरी घाट. चल जोडीने पायऱ्या घेऊ की सरोनी, चल जोडीने पायऱ्या घेऊ की सरोनी. नाही पाहिला नाही कुणी हिन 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 नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. वारे वा घे घे वा वा. राणी तू शोभन दैत्य देवयाने साडीचा, चल जाऊ दोघ सखीन कुलदीपच्या गाडीत. राणी शोभन दैत्य देवयाने साडीचा, चल जाऊ दोघ वाटणी पाहू त्या राणीत. अक्षय दिगंबर आले की जोडीने, अक्षय दिगंबर आले की जोडीने. नाही पाहिला. तसेच
अनिकेत माळी.
अनिकेत माळी राहणार येळीकर नगरकर यांनी या पार्टीसाठी 101 रुपयाचा बहुमान दिलेला आहे. पार्टी त्यांचा पूर्ण आभार आहे. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. वा वा ए बाई वा वा. लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी. नाही पाहिला नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी. नाही पाहिला हिन जेजुरीचा वाणी ग जेजुरीचा वाणी.